पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यात आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे वेध लागलेत. महायुतीमधील तिन्ही पक्षांनी राज्यात विधानसभेप्रमाणे पुन्हा महायुतीच्या पाठीशी जनमत आहे हे दाखवून देण्यासाठी जोरदार कंबर कसली आहे. तर भाजपनं देखील राज्यात जिथे शक्य आहे तिथं महायुतीच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतलाय. पंढरपूर नगरपालिका निवडणुका देखील महायुतीच्या माध्यमातून लढवल्या जाणार की भाजप स्वबळावर लढणार याची मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. मात्र याच वेळी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे भाजपचे आमदार समाधान आवताडे यांच्या दोन्ही निवडणुकीतील विजयात मोलाचा वाटा मिळणारे उचलणारे शहरातील अनेक पदाधिकारी तसेच कट्टर आवताडे समर्थक यांना नगरपालिकेत संधी दिली जावी अशी आग्रही भूमिका सातत्यानं मांडली जात आलेली आहे. तर सत्ताधारी राहिलेल्या परिचारक गटाकडून योग्य प्रमाणात संधी न मिळाल्यास स्वतंत्र अथवा आघाडी करून लढावी अशी ही भावना मागील दोन वर्षात व्यक्त होताना दिसून आली होती. अनेक प्रभागातून आमदार आवताडे समर्थकांनी जोरदार तयारीही सुरू केल्याचं दिसून आलं. आज पंढरपुरातील शासकीय विश्रामगृहात आमदार आवताडे समर्थक पदाधिकारी, माजी नगरसेवक, विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते यांनी विचार विनिमय बैठक घेतली. या बैठकीत झालेल्या चर्चेबाबत आमदार समाधान आवताडे यांना माहिती दिली जाणार आहे व आमदार समाधान दादा जो निर्णय घेतील तो आम्हास मान्यही असेल.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी शेखर भारत भोसले, आमदार समाधानदादा आवताडे यांचा एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे. आपल्या पंढरपूरमध्ये नगरपालिकेच्या संदर्भात आज रेस्ट हाऊसमध्ये आवताडे गट आणि भाजप पक्ष ह्याची मीटिंग झाली की जेणेकरून आमदार साहेब इलेक्शनमध्ये कार्यकर्त्यांना न्याय मिळ देतील का नाही. तर सर्व कार्यकर्त्यांची मीटिंग झाल्यानंतर सर्वांचे मत मा ऐकून घेतले आणि त्यातनं आमदार साहेबांनी जे निर्णय घेतील आणि त्यांचे जे सहकारी आहेत त्यांची सर्वांची मीटिंग बसून त्यांनी जे निर्णय घेतील ते आमच्या सर्व कार्यकर्त्यांना मान्य असेल.
आणि ह्या सम ह्या मतानेच सर्वांनी एकोपात करून सांगितलेलं आहे.
भाजपचे कोण कोण पदाधिकारी उपस्थित आहेत आता मिटिंगला?
भाजपचे पदाधिकारी बऱ्यापैकी आमच्या इथं विद्युत दादा असतील, राहुल गोडसे असतील, मामाने अध्यक्ष असतील, बादल ठाकूर असतील, हे पदाधिकारी भरपूर आमचे.
राहुल पद सांगा की त्यांची कोणाचे काय काय पद आहेत. भाजपचा आमदार आहे इथं स्टँडिंग आणि आमदार साहेब इथं असणं गरजेचं होतं, पक्षाचं बी गरजेचं होतं.
पक्षाचं कोण संघटना त्या संघटनेतनं कोण उपस्थित आहे का?
तर ते त्यांच्या दोन पी एन एम हे बैठक अरेंज केली आहे. आमदार साहेबाचं कोण जवळचा मुलाखत घेणारा माणूस, हे महत्वाचं नगर परिषद आहे पंढरपूर.
ही पदाधिकाऱ्यांनी घेतलेली आहे.
ही इच्छुक उमेदवारांनी मी मिटिंग घेतलेली आहे.
प- पदाधिकारी पदाधिकारी
म्हणजे आता पंढरपूरमध्ये आवताडे गटामध्ये संभ्रम निर्माण झाला होता की बाबा आमदार साहेब निवडणूक लढवणार आहेत का नाही.
तर त्याला आमदार साहेब पाहिजेत ना.
नाही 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 नाही
नाही, ही कार्यकर्ते
इच्छुक आहेत
अजून तसं काही
कार्यकर्ते
त्यांची मीटिंग घेतलेली.
झालेलं नाही.
आम्ही आता आमचं मत आमदार साहेबांपाशी मांडणार.
आमदार साहेबांनी त्यांच्या सहकार्यांची त्यांची दोघांची
मांडणार आहे.
सध्या पहिल्या टप्प्यात आम्ही कार्यकर्ते जी इच्छुक कोण कोण आहेत त्यांनी आम्ही सध्या मीटिंग घेतलेली.
मिटिंग होणार आणि त्यामध्ये ते होणार. हां, त्या संदर्भात आम्ही मिटिंग घेतलेली आहे.
आता आमचं म्हणणं आम्ही मांडणार आमदार साहेब.
आमदार साहेबांपर्यंत आमचं म्हणणं पोहोचवावं ह्या हिशोबाने आम्ही आमदार साहेबांचे पी ए जे आहेत ते पी एनपर्यंत आमचं फक्त मेसेज त्यांना दिलेला आहे.
आम्ही जी कोणी इच्छुक आहेत त्यांनी आता आपापसात आम्ही मीटिंग घेतली आहे.
म्हणजे ही पी एन मीटिंग घेतली
आम्ही कोणत्याही परिस्थितीत आम्ही निवडणूक लढवायला इच्छुक आहेत ना.
हे आमदार साहेबांची पी एन मिटिंग घेतलेली आहे.
हा, मी तेच पाहिजे होतं आपल्याला काय
हां,
हा, मग आम्ही तीच सांगितलं.
इच्छुक किती आहेत?
सोळा सतरा जण आहेत इच्छुक. होय.
प्रत्येक वार्डामध्ये आपल्या आमदार साहेबांचा एक एक कार्यकर्ता इच्छुक आहे. त्यामध्ये आमदार साहेबांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी थोडासा विचार करून प्रत्येकाला न्याय द्यावा हीच आमची अपेक्षा आहे.
नगरपालिका निवडणुकीसंदर्भात आम्ही सगळे माननीय समाधान आवताडे यांचे सगळे कार्यकर्ते मिळून आज आम्ही एक आपासा आपापसामध्ये एक बैठक घेण्याचा निर्णय घेतला की बाबा प्रत्येक वार्डामधून जे जे कोण इच्छुक आहेत त्यांनी आपलं सगळ्यांनी मत आपलं आमदार साहेबांपर्यंत पोहोचवावं या उद्देशातनं आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून आज मीटिंग आयोजित केली होती. त्याप्रमाणे सतरा ते अठरा लोक वेगवेगळ्या वार्डातून इच्छुक आहेत. त्याची सगळ्यांची यादी करून आम्ही माननीय आमदार समाधानदादा आवताडेंकडे देणार आहोत आणि सर्व आम्ही ताकदीनिशी प्रत्येक आपापल्या वार्डामधून उभा राहण्यास इच्छुक आहे असं आम्ही त्यांना कळवणार आहोत. आणि येणाऱ्या निवडणुकीत त्यांनी ठामपणे आमच्यासाठी भूमिका घ्यावी असा आमचा त्यांना आग्रह राहील. मांडणार ना आमदार
आमचं म्हणणं आम्ही त्यांना
आम्ही कार्य.
आम्ही इच्छुक आहोत अमुक अमुक वार्डात.
मांडणार आणि त्यांना मांडल्यानंतर मग ते आम्ही तुम्हाला सांगतो.
नमस्कार, मी कृष्णा कवडे, समाधानदादा आवताडे समर्थक. आज पंढरपूर नगर परिषद दोन हजार पंचवीसच्या इलेक्शनसाठी आज आवताडे गटाची मिटिंग झालेली आहे आणि या मिटिंगमध्ये असं ठरलं आहे की आमचे आमदार समाधानदादा आवताडे जे काय निर्णय घेतील ते आम्हाला म- मान्य आहे.